नमस्कार.
नमस्कार, अं, मी माधुरी पुरुषोत्तम देशमुख, नगराध्यक्ष, नगरपंचायत मोताळा. आपली सर्वांची लाडकी बहीण माननीय मुख्यमंत्री व त्याचे सहकारी यांनी कारण नसताना चुकीचा आरोप क मानसिक त्रास देऊन आठवड्यात दोन किंवा तीन वेळा सुनावल्या लावून मला महिला नगराध्यक्ष पदावरून अपात्र केले. माझ्या या भावांच्या विरोधात मी उच्च न्यायालयात न्याय मागितला व मला न्याय मला नगराध्यक्ष कायम ठेवण्याचा आदेश मिळाला. त्याबद्दल माननीय न्यायालय व मोताळा नगरवासी विशेष आभार. सत्यमेव जयते.
संपर्क करा.